कर्जत तालुक्यातील उंबरवाडी संघ. चला मैदान क्रमांक दोन वर बबक्याची वाडी संघ आणि मिलसुलवाडी संघ, दोन्ही संघाच्या कर्णधाराचा अंतिम आणि शेवटचा पुकार असेल. बबक्याच्या वाडी संघाला दिलेला पाच मिनिटाचा विश्रांतीचा अवधी हा समाप्त झालेला आहे. यावेळेस मात्र उंबरवाडी संघाच्या पहिल्या चढाई पट्टूवर आक्रमण केलं जात आहे आणि बेधडकपणे एक पकड केली जाते. दुखापत झालेली आहे खेळाडूला. कोणाला पावणार आणि सूर्यदेव कोणाला साथ देणार? पेण तालुक्यातील शेणे संघाचा हा दोन नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू अर्थातच जयवंत. आता जयवंतच्या नावातच जय आहे. जय म्हणजे विजय. आता तो विजय आपल्या संघाला जय कसा मिळवून देणार? आता मात्र पेण संघाच्या प्राणांगणात उंबरवाडी संघाचा हुकमी एका मथुर सारख्या वे मथुरच्या वेगाने पळणारा हा विशाल गिरा, आता त्याला वेग वाढवावा लागेल, आपला आक्रमण करावं लागेल शेणे संघावर. यावेळेस मात्र संयमी खेळी करतोय आणि रिकाम्या हाती आपल्या प्राणांगणात परततोय. त्याला प्रत्युत्तर शेणे संघाचा पाच नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू शुभम भूषण सॉरी भूषण हाताने गडी टिपण्याचा प्रयत्न केला जातोय. रनिंग हँड टचचा प्रयत्न त्याचा, मध्यभागी खेळण्याचा प्रयत्न. नंतर नंतर मात्र
चला टॉस करून घ्या लगेच मैदान क्रमांक एक वर.
पंच मैदान क्रमांक एक वर पंच बांगारे सर आणि त्यांच्या समवेत त्यांचे सहकारी मित्र. पंचांचा इशारा येतो ही थर्ड रेड, अर्थातच धोक्याची घंटा वाजली गेली ती शेणे संघाला. करो या मरोची परिस्थिती, जिंकू किंवा मरू या ढवळेवाडीच्या प्राणांगणामध्ये कबड्डीच्या खेळामध्ये युद्ध हे आमचे सुरू. आता युद्ध कशा पद्धतीने खेळणार, युद्धामध्ये रणनीती कशी आखणार, युद्धाला पाऊल कोण टाकणार? आणि आता मात्र पाऊल टाकलं गेलं ते म्हणजे प्रारंभ केलाय, आरंभ केलाय, श्री गणेशा झालाय आपला गुणांचा.
चला सामना चालू करा जयराम, लगेच टॉस बीन झालेला आहे त्या ठिकाणी.
यावेळेस मात्र विशाल गिरा गेला आणि विशाल गिराला गिरवलं, अडवलं, लढवलं आणि चांगल्या पद्धतीने ही पकड केली गेली.
मैदानात मैदान क्रमांक एक वर मिलचुलवाडी विपक्ष भपक्याची वाडी हा सामना चालू असताना सामना रंगतदार होणार, डोळ्याचं पाडणं फिटणारे होणार हे दोन्ही सामने. दोन्ही सामने सेमी फायनलचे सामने आहेत. लाईन म्हणणे अतिशय तटस्थ पद्धतीने लक्ष देऊन राहायचं, हे अतिशय महत्वपूर्ण आणि अटीतटीचे सामने आहेत, त्यामुळे लाईन म्हणणे अतिशय तटस्थ लक्ष देऊन राहायचं आहे. विशाल गिरा आता इथून मात्र विशालला धडा गिरवावा लागेल, तो म्हणजे गुणलेखनाचा, गुणांची कमाईचा धडा गिरवावा लागेल. यावेळेस देखील सुंदर पकड करण्याचा प्रयत्न आणि इथून मात्र विशाल गिरा चांगल्या पद्धतीने आपल्या ताकदीच्या बळावर किती गुणांची कमाई करतोय. पंच महेश सर आम्हाला इच्छित करतील, दर्शवतील की एकूण गुण किती. एकूण चार गुणाची कमाई केली जाते विशाल गिराकडून. अतिशय सुंदर सुपर डुपर रेड म्हणता येईल, मल्टी पॉइंटची ही रेड. मथुर पळाला, मथुर पळतोय, मथुर पळतोय, मथुर पळणार आणि मथुर जिंकणार. जय भवानी शेणे. आता भवानी मातेकडे साकडं टाकावं लागेल, भवानी मातेची कृपा व्हावी लागेल शेणे संघावर, परंतु नाही. या ठिकाणी देखील उंबरवाडी संघ आपलं वर्चस्व कायम ठेवतोय आणि एका गुणाची कमाई करतोय. इथून मात्र दहा नंबरची जर्सी परिधान केलेला हा खेळाडू अतिशय चांगली रणनीती आखून मात्र उंबरवाडी संघ या ढवळेवाडीच्या स्पर्धेमध्ये उतरलाय. नौखा खेळाडू ज्याच्या मनगटामध्ये जोर कमी परंतु आत्मविश्वास जास्त.
सुंदर असा एक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय.
आणि या वेळेस मात्र भपक्याच्या वाडी संघाचा हा हुकमी एका दोन क्षेत्ररक्षकामध्ये पकड केली जाते आणि सुपर टॅकल ऑनची संधी अतिशय चांगल्या पद्धतीने खेळून काढतात ते. दोन गुणांची कमाई या वेळेस देखील होईल. त्याला एकदा पुन्हा एकदा प्रतिउत्तर, ज्याने मागील चढाईमध्ये मला टॅकल झाला, मला पकड झाली, परंतु त्याची भरपाई भरून काढण्यासाठी पुन्हा एकदा दोन क्षेत्ररक्षणामध्ये चढाईसाठी सज्ज.
मैदान क्रमांक एक वर मात्र उंबरवाडी संघ शेणे संघावर थोडंसं वर्चस्व प्रस्थापित करत असताना आपल्याला पाहायला मिळतंय, परंतु मी अजून हरलेलो नाही.
सो मच मंगेश सर, या ठिकाणी पाहायला गेलं तर चांगलं मधुर आवाजामध्ये आपण धावतं विवरण ऐकलं ना का सुधागड पाली विभागातून आज जर पाहायला गेलं तर आमच्या सामन्यात जोडले गेले आहेत. एक चांगला बुलंद आवाज ऐकला. वळूया मैदानाच्या आतमध्ये, ज्या ठिकाणी पाहायला गेलं तर फायनलसाठी कोणता संघ मिळेल याची लढत या ठिकाणी पाहायला गेले तर सेमीफायनल क्रमांक एक चा सामना चालू आहे मैदानावर आणि सेमीफायनल क्रमांक टू चा सामना चालू आहे ग्राउंड क्रमांक दोन वर.
आज खरोखरच मिरचुरवाडी या संघ आपल्याला सेमी फायनल पर्यंत आपण मजल मारताना दिसत आहे. मिरचुरवाडी या संघ खरोखरच भपकाचीवाडी या संघाला एक काटेकी टक्कर देत असताना आपल्याला दिसत आहे. मैदान क्रमांक एक वर सुंदर असा सामना आणि हा एक हुकमी एक्का एक भपकाचीवाडी या संघाचा नक्कीच आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता मात्र तसेच मैदान क्रमांक दोन वर सुद्धा एक आटातडीचा सामना उंबरवाडी बनाम शेणेपेन आणि चांगली अशी पकड पाहायला मिळत आहे. आणि मला वाटतं या मैदान क्रमांक एक मध्यंतर झालेला आहे.
ग्राउंड क्रमांक एक चा सामना मध्यंतरासाठी थांबलाय. जो गुण फलक असेल तो आमच्यापर्यंत पोहोचवा. बाप बापकेची वाडी एकूण मिळालेले गुण तेरा आणि मिरचुलवाडी या संघाला एकूण मिळालेले गुण सहा. पाहायला गेलं तर सहा तेरा, तेरा सहा असे गुणफलक ग्राउंड क्रमांक एक वर. या ठिकाणी पाहायला गेलं तर ग्राउंड क्रमांक दोन वर अतिशय अटातटीचा सामना. ग्राउंड क्रमांक दोनचा एकचा विचार केला ना त्या ठिकाणी मिरचुलवाडी बनाम बापक्याची वाडी या दोन संघादरम्यान देखील अतिशय अटातटीची लढत देखील पाहायला मिळते. सेमीफायनल क्रमांक एक चा सामना, फायनल साठी जाणारा कोणता संघ मिळेल, मिरचुलवाडी की बापक्याची वाडी?
खरोखरच सुंदर असा सामना, एक एक लढत आपल्याला पाहायला मिळत आहे मैदान क्रमांक एक वर.
म्हणून मी मगासपासून सांगतोय की व्हॉलेंटियर्स म्हणजे ते सिम लाईन म्हणजे आहेत ना, हे अतिशय महत्वपूर्ण सामने आहेत. दादा आयोजक तुम्ही आहात, तुम्ही नक्कीच या सर्व सामन्यांसाठी आपण लाईन मनची रोख आणि ठोक भूमिका बजावावी लागेल. हे अतिशय महत्वपूर्ण सामने आहेत.
उंबरवाडी.
सामना संपायला मात्र आता शेवटचा दोन मिनिटाचा इशारा येतोय पंचांकडून मैदान क्रमांक एक वर. अर्थातच भपक्याची वाडी विपक्षात खेळणारा संघ असेल मिलचुलवाडी.